नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. शेती क्षेत्रासाठी मोठी उपलब्धी. भारतीय शेतकऱ्यांनी देखील शेती पद्धतीत बदल करण्याची आवश्यकता. त्याशिवाय जागतिक स्पर्धेत भारतीय शेतकरी टिकाव धरू शकणार नाही, नितीन गडकरी यांचं वक्तव्य. वाशिममध्ये करडई पीक बहरल्याने शेतकरी समाधानी. सरकारने पिकासाठी प्रोत्साहन दिल्याने पिकांमध्ये वाढ. यंदा बळीराजाचाही होणार सन्मान. देशातील पाच शेतकऱ्यांना मिळणार पद्मश्री पुरस्कार. शेतात कितीही नुकसान होऊ दे, पण न डगमगता लाखोंच्या पोटांची खळगी हा बळीराजा भरत असतो. तो नुकसान सोसून प्रगत शेती करत असतो. अशाच पाच शेतकऱ्यांना भारत सरकारकडून गौरवण्यात येणार आहे. पुण्याच्या भोर तालुक्यामध्ये जरबेरीची तीस गुंठ्यामध्ये केली शेती. पॉली हाऊस उभारून केली शेती, मिळाले लाखोंचे उत्पन्न. मोदी आवास योजनेत सोलापूर जिल्हा अव्वल. राज्य सरकारच्या मोदी आवास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील दहा हजार दोनशे त्र्याण्णव ओबीसी तर विशेष मागास प्रवर्गातील सातशे सव्वीस लाभार्थ्यांच्या घरकुलांना सोलापूर जिल्हा परिषदेने मंजुरी दिलेली आहे. गोंदियामध्ये शासकीय धान खरेदी ठप्प होण्याच्या मार्गावर. जिल्ह्यातील शासकीय केंद्रावर तेवीस लाख क्विंटल धान पडून. बागायतदारांसाठी महत्त्वाची तरतूद, मोहिमेसाठी दोन हजार दोनशे कोटी रुपये. फलोत्पादन आत्मनिर्भर वनस्पती अभियानासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपयांचे उत्कृष्ट लागवड साहित्य उपलब्ध करून देणार. अंत्योदय शिधापत्रिकेवर महिलांना मिळणार दरवर्षी एक साडी. योजनेच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीला सुरुवात. या गुलालाची लाज राखा, अध्यादेशाला धक्का लागला तर, मनोज जरांगे यांचा सरकारला सरळ सरळ इशारा. यवतमाळमध्ये कापूस सोयाबीनचे अतिवृष्टीमुळे नुकसान. पिकांना बाजारभाव नसल्याने शेतकऱ्यांवर आर्थिक संकटाचे डोंगर. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.